मध्य रेल्वेचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जागतिक वारसाचा दर्जा लाभलेलं हे स्थानक मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल सेवेचं प्रतीक म्हणून या स्थानकाकडे पाहिलं जातं. अर्थात या स्थानकात प्रवाशांसाठी मूलभूत सुविधांचीही तितकीच योग्य उपलब्धता असायला हवी. पण आता हे वास्तव पहा. या स्थानकात सध्या प्लॅटफॉर्म क्रमांक सातच्या समोर असलेल्या शौचालयाचं दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्यामुळे या शौचालयाला पर्याय म्हणून चक्क प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा समोर असलेल्या शौचालयाचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक ते सात हे लोकल सेवेसाठीचे प्लॅटफॉर्म आहे. त्यामुळे प्रत्येक मिनिटाला इथं प्रवाशांची रेलचेल असते. अशावेळी इथल्या प्रवाशांना शौचालयाच्या सुविधेसाठी थेट चौदाव्या क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवर जायला सांगणं कितपत योग्य आहे? खरं तर मध्य रेल्वे प्रशासनानं ठरवलं असतं तर या शौचालयाचं काम सुरू करण्याआधी पर्यायी व्यवस्था उभारता येणं अशक्य नक्कीच नव्हतं. बरं, पर्यायी व्यवस्थेची सूचना देण्यासाठी साधा फलकही प्रशासनाला व्यवस्थित लावता येऊ नये. प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावरील शौचालयाचा वापर करण्यासाठीची सूचना चक्क एका खडूनं प्लायवूडवर लिहिण्यात आली आहे. आता प्लॅटफॉर्म क्रमांक सात जवळच्या शौचालयाचं काम सुरू असल्यानं चौदा क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवरील शौचालयावर किती अतिरिक्त भार आलाय तेही पहा. शौचालयाबाहेर महिला प्रवाशांची रांग लागली आहे. जवळपास अर्धा तास रांग लावल्यानंतर इथं नंबर लागतो. मुंबईसारख्या शहरात लोकलनं प्रवास करताना एक एक मिनिट महत्त्वाचा असताना असं शौचालयासाठी अर्धा तास रांग लावणं कितपत योग्य आहे? याच सगळ्या परिस्थिती संदर्भात मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांना विचारलं असता प्लॅटफॉर्म क्रमांक सात समोर महिलांसाठी आधुनिक सुविधा असलेलं ए सी शौचालय बनवण्याचं काम सुरू आहे. पुढील दीड ते दोन महिन्यात हे काम पूर्ण होईल. महिला प्रवाशांनी शौचालयाचं काम पूर्ण होईपर्यंत मध्य रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावं, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. महिलांच्या शौचालयाचं काम सुरू होऊन तीनच दिवस झाले तर ही परिस्थिती आहे. आता ही कळ दीड ते दोन महिने सहन करावी लागणार आहे. उपलब्ध शौचालयाचं काम काढण्याआधी तात्पुरत्या स्वरूपात पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देता येते का यावर विचार होणं गरजेचं होतं. आता किमान आश्वस्त केलेल्या वेळेत तरी हे काम पूर्ण होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, C S M T.